नमस्कार, deshonnati मध्ये मी भाग्यश्री ढोंगे आपलं स्वागत करते. बघूया आजच्या प्रदेशच्या टॉप टेन बातम्या. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचे mumbai तील हिंदुजा रुग्णालयात हृदयविकाराच्या धक्क्याने आज पहाटे तीनच्या सुमारास निधन झाले. ते शहाऐंशी वर्षाचे होते. गुरुवारी रात्री त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने जोशी यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. आयसीयू मध्ये उपचार सुरू असतानाच त्यांची प्राणज्योत मालवली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे पक्षचिन्ह बहाल केलंय. न्यायालयाच्या पुढील आदेशापर्यंत शरद पवार गटाकडे हे चिन्ह असणार आहे. या दरम्यान पक्षचिन्हाचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार व्हावा यासाठी शरद पवार गटाकडून प्रयत्न केला जातोय. त्याचाच एक भाग म्हणून येत्या चोवीस फेब्रुवारी रोजी या चिन्हाचे अनावरण किल्ले रायगडावर करण्यात येणार आहे. त्यासाठी खास कार्यक्रमाची तयारी शरद पवार गटाकडून केली जात आहे. न्यायालयाने आदेश दिल्यानंतर निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला तुतारी हे चिन्ह दिले. त्यावर विधानसभेतील विरोधी पक्षनेते व काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी Nagpur आत प्रतिक्रिया दिली आहे. वडेट्टीवार म्हणाले, भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादीत फूट पाडली. एका पक्षाची दोन शकले पडणे यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट नाही. शरद पवार गटाला आयोगाने तुतारी हे बोध चिन्ह दिले. तुतारी ही मंगलप्रसंगी वाजवली जाते व त्यासाठी हाताची आवश्यकता असते, असं म्हणत वडेट्टीवार यांनी भाजपवर सडकून टीका केली आहे. नाना पटोले हे सध्या महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष आहे. महाविकास आघाडी सरकार स्थापन झाल्यानंतर पटोले यांच्याकडे विधानसभा अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली होती. नाना पटोले यांची कारकीर्द कायम चर्चेत राहिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात बंड पुकारून भाजपा खासदारकीचा राजीनामा देत त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. तसेच आता त्यांनी महाविकास आघाडीचा तिढा दोन दिवसात सुटणार असल्याचं वक्तव्य देखील केलंय. तुतारी ही फक्त आता स्टेजवर मान्यवरांचे स्वागत करण्यासाठी वाजवली जाते. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाला मिळालेली तुतारी ही फक्त स्टेजवर स्वागतासाठीच वाजवली जाईल. सामान्य माणसांपर्यंत या तुतारीचा आवाज पोहोचणार नाही, ती मर्यादित राहील, अशी टीका ajit पवार गटाचे नेते आणि मंत्री अनिल पाटील यांनी केली आहे.
राज्यात दलित आणि अल्पसंख्याकांवर अन्याय वाढत आहे. जातीय द्वेष निर्माण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करणार असल्याची माहिती पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे नेते माजी खासदार प्राचार्य जोगेंद्र कवाडे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यात लोकसभेच्या दोन आणि विधानसभेच्या पंधरा जागा मिळाव्यात अशी मागणीही मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे केली असल्याचे कवाडे यांनी सांगितले. मराठा समाजाला आरक्षण देताना इतर समाजाचे आरक्षण काढणार नाही असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आधीच स्पष्ट केले होते. ओबीसीचे आरक्षण अबाधित ठेवत मराठा समाजाला सरकारने आरक्षण दिले आहे. त्यामुळे ओबीसी समाजात समाधान तर मराठा समाजात आनंद व्यक्त केला जात आहे. त्यामुळे आता जरांगेंनीही अट्टहास सोडावा असे आवाहन उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांनी केले. washim जिल्ह्यातील कारंजा विधानसभा मतदारसंघाचे भाजपा आमदार राजेंद्र पाटणी यांचे दीर्घ आजारामुळे आज निधन झाले. एकोणसाठ वर्षीय राजेंद्र पाटणी हे गेल्या दोन तीन वर्षांपासून आजारी असल्याची माहिती मिळते. mumbai मध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. यातच आज त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. आंदोलन करण्याची गरज नाही म्हणणाऱ्या छगन भुजबळांना मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्युत्तर दिलंय. जरांगे म्हणाले, आमच्या आंदोलनाविषयी प्रश्न विचारणारे तुम्ही कोण, असा प्रतिप्रश्न जरांगेंनी केलाय. यावेळी जरांगे पुढे हे देखील म्हणाले, आंदोलनाचं कारण विचारणारे छगन भुजबळ आहेत तरी कोण? मराठा आणि ओबीसी यांच्यात भांडणं लावायचं काम का करता असं आम्ही त्यांना विचारलं का? आंदोलन करण्याचा आम्हाला अधिकार नाही का? आम्ही रोज आंदोलन करू शकत नाही का? असा काही नियम आहे का? आमच्या आंदोलनाविषयी विचारणारे ते कोण आहेत, अशी प्रश्नांची सरबत्तीच मनोज जरांगे यांनी केली आहे. शरद पवारांच्या गटाला तुतारी हे पक्षचिन्ह मिळाल्यानंतर आज युगेंद्र पवार यांनी फेसबुक पोस्ट केली आहे. या पोस्टने सर्वांचेच लक्ष वेधले आहे. युगेंद्र पवार यांनी शरद पवारांसोबतचा फोटो पोस्ट केलाय. त्याला त्यांनी कॅप्शन देखील दिले आहे. दिल्ली पुढे न झुकण्याचा छत्रपती शिवरायांनी शिकवलेला स्वाभिमानी बाणा जपण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. जय जिजाऊ जय शिवराय अशी पोस्ट युगेंद्र पवार यांनी केली आहे, जी चांगलीच चर्चेत आहे. अशाच प्रदेशच्या टॉप टेन बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा deshonnati. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आताच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.